तर सर्वांना जय मल्हार, सर्वांना नमस्कार. व्हिडिओ बनवायचा मुद्दा एकच की सर्व मला विचारत होते की माही काय काम करते, काय काम करतो. तर बघा, आज आमचा जागरणाचा कार्यक्रम आहे दिंडोरी तालुक्यात तळेगाव येथे गुरुपौर्णिमा उत्सव भंडारा या निमित्ताने आम्हाला आमंत्रण केलं आहे. तर बघू शकता मी माझा मेकअप चालू आहे आणि माझ्या जोडीला मास्तर दाजी पण आहेत. तर बघा, फायनली आमचा मेकअप होतच आला आहे. तर बघू शकता, कला ही कोणाला पण नाही येत, पण ती सरस्वतीची देणगी असते. बघू शकता आमचा मेकअप झाला आहे आणि मेकअप आमचा कसा झाला सर्वांनी कमेंट करा. आणि फायनली आमचा मेकअप झाला आहे. तिकडं पण कार्यक्रम चालू झाला, त्याच्यामुळे आम्ही आता चाललो आहे कार्यक्रमाला, कार्यक्रमाच्या ठिकाणी. कार्यक्रम दुसऱ्या ठिकाणी होता, आम्ही हॉल म्हणजे रूममध्ये मेकअप केलं. आता बघा आम्ही आलो आहे इथं कार्यक्रमाच्या ठिकाणी. बघा खूप गर्दी होती आणि हॉलमध्ये कार्यक्रम होता, त्याच्यामुळं मस्त मजा आली. कारण की बघण्यासाठी गर्दी राहिली ना तर कलाकाराला पण खूप आनंद होतो. तर म्हणजे नाशिक जिल्ह्यामधील मोठमोठे कलाकार आले होते. आपले सुप्रसिद्ध वाघे मुरळीमध्ये म्हणजे शिवाजीभाऊ चव्हाण पाथर्डीकर यांचे पण मस्त खूप शास्त्रीय परसरामी किंवा स्वतः गाणे म्हणतात. तसेच आपले दत्तू मोरे ते पण होते, त्यांचे पण पार्टीमध्ये आम्हाला चान्स वेळ मिळाला नाचण्याचा. आणि बघू शकता आपले तिसगाव बहादुरीचे ख्यातनाम गायक नंदभाऊ सिरसाट म्हणजे आपले आप्पा ते पण आलेले होते. त्यांचे पण त्यांना पण भंडार लाव लावला आणि सर्वांना नमस्कार केला. म्हणजे खूप खूप आभार की सर्वांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि खूप म्हणजे चांगल्या चांगल्या पार्ट्या आलेल्या होत्या. तर इतका आनंद होतो की असा भंडारा सर्वीसकडं व्हायला पाहिजे, कारण की हा देवाचा भंडारा म्हणजे असं कोणीच एकत्र येत नाही, पण या निम निमित्ताने सर्व भंडारभाऊ एकत्र येतात आणि आपल्याला एक छोटंसं काय होईना पण आपापली कला सादर करतात. तर सर्व पार्टी एकदम छान छान पार्टी आले होते, छान पद्धतीने गाणे म्हणले किंवा सर्वांनी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांनी काय होईना गुरुपौर्णिमेचं गुरुचं पद म्हटलं. आणि आपले खंजेरी वादक गोरखभाऊ हे सुद्धा खूप छान अशी खंजेरी वाज वाजवली आणि खूप छान छान पार्ट्या आल्या होत्या. आपले जगदीश भाऊ मोरे खेरड्याचे हे पण आलेले होते आणि त्यांनी पण छान अशी कला सादर केली. तसेच आपले नाशिक मधले प्रीती गुरु हे पण आलेले होते, त्यांनी पण छान असे गाणे म्हणले किंवा डान्स केला. तर खास म्हणजे चारोस्कर बाबाचं खूप खूप मनापासून धन्यवाद किंवा गणेश भाऊचं खूप खूप धन्यवाद. यांनी आपलं छोटंसं काय होईना मस्त सत्कार केला शालव श्रीफळ देऊन. कारण की कलाकाराला पैशापेक्षा मानपान दिला तर कलाकाराला खूप मोठा आनंद होतो. तसंच बघू शकता तुम्ही, आमचं सत्कार वगैरे झाला आणि आता थोड्याच वेळात आमचं म्हणजे क- नाच गाणं सुरू होईल. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबला सबस्क्राईब करा.